नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत सी न्यूज बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्रात सुरुवात करूया आजच्या हेडलाईन्सने.
सरकारी कंत्राटदार असणाऱ्या हर्षल पाटील आत्महत्या प्रकरणी गुलाबराव पाटील यांचे असंवेदनशील वक्तव्य. हर्षल पाटील नोंदणीकृत ठेकेदार नाही, या वक्तव्याचा गावकऱ्यांनी केला निषेध. गावात संतप्त वातावरण. हर्षल पाटीलचं कोणतेही देयक नाही, तो जिल्हा परिषदेचा कंत्राटदार देखील नाही, जिल्हा परिषदेचे स्पष्टीकरण. टॅक्सी पासिंगबाबत महाराष्ट्रात एक आणि सांगली जिल्ह्यात वेगळा नियम का? 15 वर्षावरील टॅक्सीचे कोल्हापूर जिल्ह्यात पासिंग, मात्र सांगली RTOकडून पासिंगला नकार, टॅक्सी चालकांचा आरोप.